आपल्या चॅनलवर सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तीस मार्च दोन हजार पंचवीसला रविवारी आहे गुढीपाडवा. मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होत असते. बघा, नवीन वर्ष म्हटलं की आपल्याला येणारं जे वर्ष आहे तर ते सुखसमृद्धीचं जावं, आपली सगळी कामं सुरळीत मार्गी लागावी असं प्रत्येकाला वाटतं. बघा, जेव्हा आपण इंग्रजी नवीन वर्ष सुरू होतो तेव्हा त्याचं देखील स्वागत अगदी धूमधडाक्यात करत असतो. त्याचप्रमाणे आपलं जे मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्यापासून चैत्र महिन्यापासून सुरू होत असतं तर त्या दिवशी देखील काही खास उपाय केले जातात. अशा या शुभ मुहूर्तावरती आपण हे तीन पदार्थ खायला विसरायचे नाहीत. आता बघा, आपले जे पदार्थ असतात, आपण जे स्वयंपाकामध्ये वापरत असतो त्या प्रत्येक पदार्थाला काहीतरी त्याचा गुणधर्म असतो, त्यामुळे आपण ते वापरत असतो. किंवा आपल्या तंत्रशास्त्रामध्ये देखील अनेक जे काही पदार्थ आहेत आपल्या किचनमध्ये आपण जे वापरत असतो किंवा काही वस्तू आहेत त्या तंत्रशास्त्रामध्ये पण वापरल्या जातात. कारण बघा, या वस्तूंच्या नुसत्या सुगंधामुळे आपल्या घरामधली नकारात्मक ऊर्जा निघून जाते, इतक्या या प्रभावी वस्तू असतात. त्यामुळे बघा, गुढी पाडव्याच्या दिवशी आपल्याला हे तीन पदार्थ आवर्जून खायचे आहेत आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याला हे खाऊ घालायचे आहेत. ज्या त्या तिथीचं खूप जास्त महत्त्व असतं, जी ती तिथी जर आपण उपाय केले ज्या त्या तिथीला, तर बघा त्याचे जे काही शुभ फळ मिळतात तर नक्कीच आपल्याला त्याची शुभ फळं संपूर्ण वर्षभर मिळत असतात. बघा, उपाय अगदी छोटाच असतो, आपल्याला ज्या त्या तिथी दिवशी करायचा असतो, पण येणारं वर्ष यामुळे सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जातं. कारण बघा, एखाद्या गोष्टीची सुरुवात चांगली होणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्या दिवशी आपण काही जर पदार्थ खाल्ले तर नक्कीच त्याचा परिणाम आपल्या येणाऱ्या ज्या जे काही दिवस असतात तर त्यांच्यावरती होत असतो. त्यामुळे बघा, तुम्ही अवश्य हे जे पदार्थ आहेत ते गुढीपाडव्याच्या दिवशी खायचे आहेत. त्याचबरोबर सकाळी उठल्यावरती एक वस्तू पहिल्यांदा तोंडात ठेवायची आहे, ती कुठली वस्तू आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे तीन पदार्थ आपल्याला म्हणजे हे तीन पदार्थ कोणते आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, आपण कुठेही कामाला जाताना किंवा महत्त्वाचं काम असेल तर दही आणि साखर देण्याची पद्धत आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. यामुळे आता बघा, दही आणि साखरेला एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाताना का आपण दही आणि साखर खातो, याला काय महत्त्व आहे? तर जे दही असतं ते कुठल्याच प्रकारची वाईट शक्ती आपल्याजवळ येऊ शकत नाही किंवा सगळ्या नकारात्मक शक्ती ज्या असतात तर दह्यामुळे त्या दूर होतात. आणि साखर का, तर आपण शुभ काम करायला जातोय, त्यामुळे नेहमी आपलं तोंड जे आहे ते गोड असावं आणि नेहमी आपल्या कामामध्ये आपण यश मिळावं हा त्यामागचा हेतू असतो. त्यामुळे बघा, हिंदू धर्मामध्ये अशा खूप छान छान गोष्टी आहेत, त्याचा नक्कीच इफेक्ट आपल्या कामांवर होत असतो आणि आपल्या प्रगतीवर देखील होत असतो. त्यामुळे बघा, अशा या महत्त्वाच्या तिथीं दिवशी आपण कुठले पदार्थ खात आहोत याला पण खूप महत्त्व आहे आणि त्या पदार्थांचा परिणाम हा नक्कीच आपल्याला भविष्यकाळामध्ये पाहायला मिळतो. त्या दिवशी आपण जे काही पदार्थ खात असतो त्याचा परिणाम हा संपूर्णपणे आपल्या प्रगतीवर होत असतो, हे लक्षात घ्या. म्हणून जे ते पदार्थ ज्या त्या तिथीला अवश्य आपण केले पाहिजेत आणि खाल्ले पाहिजेत. तर पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला कुठले पदार्थ खायचे आहेत. तर गुढीपाडव्याच्या दिवशी सगळ्यांनी लवकर उठून आधी स्नान करून घ्यायचं आहे. स्नान करण्याच्या आधी कुठलाच याच्यातला पदार्थ वस्तू खायची नाही, हे लक्षात घ्या. जर तुम्ही असं करत असाल तर कुठलाच उपाय तुमच्यावरती लागू होणार नाही. त्यामुळे आधी शरीराची शुद्धी महत्त्वाची आणि त्यानंतर हे उपाय तुम्ही करू शकता. तर पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे अंघोळ केल्यानंतर जो गुळाचा खडा आहे तो तोंडात ठेवायचा आहे आपल्याला, बरोबर. गुढीपाडव्याचा शुभ दिवस असतो, साडेतीन मुहूर्तापैकी एक तो मुहूर्त आहे. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, एक छोटासा का होईना गुळाचा खडा घ्या आणि तो जिभेवर ठेवायचा आहे. आता दुसरी गोष्ट काय करायची आपल्याला, दोन हिरव्या वेलची घ्यायच्यात, ज्या आपण शिऱ्यामध्ये वगैरे वापरतो वेलची पूड, तर त्या हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत दोन. त्यानंतर दोन लवंग घ्यायच्या, चांगल्या फुल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. एवढ्या तीन वस्तू आपल्याला लागणार आहेत. आता या तीनही वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. देवघरासमोर बसायचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. देवघरातला दिवा लावलेला असावा, धूप दाखवलेला असावा. त्यानंतर उजव्या हातामध्ये या तीनही गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत आणि पूर्णपणे आपल्यातली सकारात्मकता त्यामध्ये उतरवायची आहे. म्हणजे काय, त्या हातामध्ये घ्यायच्या आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं झालेलं आहे, सगळ्या इच्छा माझ्या पूर्ण झालेल्या आहेत, माझे कुटुंबीय, माझ्या कुटुंबातले सदस्य सगळे आनंदी आहेत, सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, माझी मुलं, माझा पती हे खुश आहेत, अशी तुम्हाला तिथे सकारात्मक ऊर्जा तयार करायची आहे. त्यानंतर तुम्हाला लक्ष्मीचा, लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः असा तुम्हाला जप करायचा आहे. शक्य असेल तर एकशे आठ वेळा करा किंवा यथाशक्ती तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या विष्णूंच्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे तर हे जे साहित्य आहे ते तुम्हाला तुमच्या म्हणजे जे जो जो तुम्ही चहा करणार आहात त्या उकळत्या चहामध्ये हे साहित्य तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्यानंतर हा जो चहा आहे घरातील सगळ्या सदस्यांना द्यायचा आहे, बाहेर कोणाला द्यायचा नाही, तर आपल्या फक्त घरातील सदस्यांना ते द्यायचं आहे. बघा अशा प्रकारे जेव्हा आपण उपाय करतो तेव्हा खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा उतरत असते. कारण बघा जे आपण मसाल्याचे पदार्थ म्हणतो तर यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये सकारात्मकता खेचून घ्यायची ताकद असते. आपल्या शरीरातली सकारात्मक ऊर्जा या वस्तू पटकन खेचून घेतात. त्यामुळे आपल्याला हा उपाय अशा शुभ दिनी अवश्य सकाळी करायचा आहे. प्रचंड प्रमाणामध्ये जी सकारात्मक ऊर्जा आहे या वस्तूंमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये खेचली जात असते. या वस्तू अतिशय जास्त सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करतात आणि त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, अशी सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी स्वतःतली वाढवायची आहे. आणि हा जो चहा आहे किंवा उकळत्या चहामध्ये या वस्तू टाकून घरातील सगळ्यांना हा चहा द्यायचा आहे. चहा पित नसतील तर तुम्ही दुधामधून पण या वस्तू ज्या आहे त्या टाकून दूध सगळ्यांना प्यायला देऊ शकता. तर हे आपल्याला अशा प्रकारचा हा जो चहा आहे तर तो प्यायचा आहे. त्यानंतर बघा गुढीपाडव्याच्या दिवशी सगळेजण गोडाधोडाचा स्वयंपाक करतात, पंचपक्वान्न केली जातात. गुढीला श्रीखंडपुरी किंवा पुरणपोळी यांचा नैवेद्य दाखवला जातो, या नैवेद्याचा मान असतो. पण बघा जेव्हा गुढी आपण उभारतो तेव्हा दोन पदार्थ आपल्याला अवश्य गुढीला नैवेद्य म्हणून दाखवायचे आहेत. पहिला पदार्थ म्हणजे बघा कडुलिंबाची जी फळं असतात तर ती फळं आणि त्याचबरोबर आपल्याला गूळ घ्यायचा आहे.
गूळ आणि कडुलिंबाची जी फळं आहेत तर ती मिक्स करायची आहेत आणि सगळ्यांना अशा प्रकारे प्रसाद म्हणून हे खायला द्यायचं आहे. आधी गुढीला नैवेद्य दाखवायचा, नंतर सर्वांना प्रसाद म्हणून खायला द्यायचं आहे. यामुळे काय होतं, सगळ्यांना आरोग्याची प्राप्ती होते. गूळ आणि त्याचबरोबर कडू कडुलिंब जे असतं त्याची फळं जी असतात तर ती त्यामध्ये टाकलेली असतात. यामुळे उत्तम आरोग्याची प्राप्ती सगळ्यांना होते आणि उत्तम आरोग्य सगळ्यांना यामुळे प्राप्त होतं, आरोग्याच्या तक्रारी दूर होतात. त्यामुळे बघा गुढीपाडव्या दिवशी आवर्जून कढी कडुलिंब जे असतो तर तो वापरला जातो. त्यामुळे हा नैवेद्य पहिल्यांदा दाखवायचा आहे आणि त्यानंतर जी शेवयाची खीर आहे तर त्या खिरीचा नैवेद्य देखील गुढीपाडव्या दिवशी गुढीला दाखवायचा आहे. नंतर तुम्ही श्रीखंडपुरी दाखवू शकता, पण पहिल्यांदा हे दोन नैवेद्य आवर्जून दाखवायचे आहेत आणि स्वतः पण ती खीर जी आहे शेवयांची खीर ती आपण खायची आहे, हे लक्षात घ्या. गुढीपाडव्या दिवशी कांदा, लसूण, त्याचबरोबर वांगी हे पदार्थ शक्यतो आपल्याला टाळायचे आहेत. आता बघा, सकाळी उठल्यावर जेव्हा आपण आंघोळ करतो आणि आंघोळ केल्यानंतर आपल्याला तोंडामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. मी तुम्हाला सांगितलं आधी की गुळाचा खडा ठेवायचा आहे, पण बघा आंघोळ केल्याबरोबर तुम्हाला एक वस्तू तोंडात ठेवायची आहे, ती म्हणजे तुळशीचं पान. एक तुळशीचं पान घ्यायचं आणि ते तोंडात ठेवायचं, चघळायचं, ते गिळून टाकायचं आहे, हे लक्षात घ्या. तुळस ही साक्षात लक्ष्मीचं रूप आहे आणि त्याचबरोबर ती आपल्या आरोग्याला देखील चांगली असते. त्यामुळे बघा गुढीपाडव्याच्या या शुभ दिनी वर्षाच्या पहिल्या दिवशी अंघोळ झाल्याबरोबर घरातील सर्वांनी अशा प्रकारे एक तुळशीचं पान ठेवायचं आहे आपल्या तोंडामध्ये. त्यानंतर तुम्ही गुळाचा खडा जो आहे तो खाऊ शकता. अवश्य तुम्ही हे पदार्थ खायला विसरू नका. हे जे पदार्थ आहेत आपल्या प्रगतीवर खूप जास्त परिणाम करतात. आपली जे काही प्रगती आहे किंवा आपल्या कामातले जे काही अडथळे आहेत तर ते देखील अशा या छोट्या छोट्या उपायांमुळे दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर आपल्या नात्यांमध्ये गोडवा येतो आणि येणारं वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जातं. त्यामुळे हे पदार्थ गुढीपाडव्याच्या दिवशी न विसरता आपल्याला खायचे आहेत.